श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिष मध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत तूळ राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वाहन वास्तूचं सुख कशा पद्धतीने मिळणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. तसेच संपूर्ण दोन हजार सव्वीस हे नूतन वर्ष तुम्हा तूळ राशीच्या जातकांना कसं राहणार आहे त्यासाठी एक संपूर्ण माहितीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, आपल्याच चॅनलवर आहे, नक्की जाऊन तोही समजून घ्या. आणि त्या माध्यमातून पुढील महिन्यापासून कामाचं नियोजन कसं करता येईल, कसे मीटिंग्स प्लॅन करता येईल याबद्दलची तुम्हाला अधिक माहिती मिळू शकते. आता आपण समजून घेऊया तुमच्या राशीनुसार तुम्हाला हा महिना कसा राहणार आहे. सगळ्यात प्रथम या महिन्यामध्ये पाच डिसेंबर रोजी गुरुदेवांचं वक्री अवस्थेतील गोचर पाहायला मिळणार आहे पुढील अकरा मार्च पर्यंत. त्यामुळे तुमच्या राशी कुंडलीनुसार गुरु महाराज तुम्हाला एक विशिष्ट फळ देणार आहेत, त्याची सुद्धा माहिती आपण पुढे समजून घेऊयात. लग्नस्थानाच्या दृष्टीने विचार केला, व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला तर शुक्रदेवांचं गोचर धनस्थानातनं होतंय. शुक्रदेव पंधरा तारखेपर्यंत धनस्थानातनं गोचर करणार आहेत. शुक्रदेवांच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला हव्या त्या गोष्टी प्राप्त करून घेण्यासाठी, व्यक्तिमत्व उंचावण्यासाठी, स्वतःमधील उत्साह, प्रोत्साहन वाढवण्यासाठी नक्कीच हा संपूर्ण महिना उत्तम आहे. यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या कुटुंबाचे साथ सोबत तुम्हाला मिळाल्यामुळे नक्कीच तुम्ही आनंदित राहणार आहात. त्यामुळे हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी उत्साहवर्धनाचा, अधिक परिश्रमाचा आणि कार्यक्षम राहणारा असा असणार आहे. धनस्थानाच्या दृष्टीने विचार केला तर धनस्थानावर आपण मोठ्या गुंतवणुकी पाहतो, त्यामुळे गुंतवणुकीसाठी हा महिना उत्तम आहे. या महिन्यामध्ये प्रयत्न करायचे आहेत. काही ठिकाणी तुमचे पैसे गुंतवलेले आहेत त्या ठिकाणावरनं ते पैसे मिळण्यासाठी, तसेच तुम्हाला नवीन ठिकाणी गुंतवणुकीसाठी, या दोन्ही दृष्टीने हा महिना अतिशय शुभ आहे. प्रयत्नांची जोड तुम्हाला असली असायला हवी. अधिपती गुरुदेव होता, ज्यांचं गोचर हे दशमातनं होतंय, कर्क राशीतनं. गुरुदेव आता वक्री होतील पाच डिसेंबर नंतर, ते भाग्यस्थानाचे शुभ फळ देणार आहेत. अर्थात अधिक परिश्रम, कीर्ती, प्रसिद्धी, नामांकन या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळू शकतात या डिसेंबर या संपूर्ण महिनाभरामध्ये. त्यामुळे कामाची गती अतिशय वाढणार आहे, कामं फार वाढणार आहेत, प्रवास होणार आहे, अनेक ठिकाणी जाण्याची संधी मिळणार आहे. सहलीचे, प्रवासाचे योग गुरुदेवतेच्या कृपेने तुम्हाला वारंवार प्राप्त होऊ शकतात. अशा पद्धतीने सुंदर फळ मिळणार आहे. जो ग्राफिक ए आय संदर्भातलं काम करतो किंवा तुम्ही युट्यूबर असाल तर तुमच्यासाठी अतिशय श्रेष्ठ कालावधी डिसेंबर महिना दर्शवत आहे. चतुर्थ भावाकडे जाऊया. चौथं घर वास्तू वाहन सुखाचं आहे. या दृष्टीने विचार केला तर वास्तू घेण्यासाठी किंवा वास्तू वाहन खरेदी करण्यासाठी या महिन्यातील पंधरा डिसेंबर नंतरची स्थिती शुभ आहे. त्यामुळे पंधरा डिसेंबर नंतर तुम्ही तुमचं वाहन बुक करू शकता, वास्तूसाठी तुम्ही डाऊन पेमेंट करू शकता. या पद्धतीने उत्तम योग आहेत. मातृसौख्याच्या दृष्टीने संपूर्ण महिना अतिशय श्रेष्ठ आहे.
राशीपत्रिकेतील पंचम भावाकडे जाऊयात. पाचवं घर शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतं. या ठिकाणी कुंभ रास येते, राहुदेव या ठिकाणी आहेत, त्यामुळे अभ्यासामध्ये थोडीशी अस्थिरता सातत्याने दिसत असेल. आजचं काम उद्यावर करूयात असा विचार होणं आणि त्या पद्धतीने कृती होणं या गोष्टी तुमच्याकडनं वारंवार घडतायत. तुम्हाला या माध्यमातून सांगायचं झाल्यास तुम्ही स्वतः मध्ये एक बदल करायचा आहे. रोजचं काम डेली त्याच दिवशी झालं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा प्रामुख्याने तुमच्याकडनं रोजच्या दिनचर्येमध्ये वापर झाला पाहिजे किंवा काम केलं पाहिजे, या पद्धतीने आपण याला घेऊयात. तसेच जो मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेतोय, कायद्याचं शिक्षण घेतोय किंवा ए I software संदर्भातलं शिक्षण तुम्हाला घ्यायचं आहे तर या सगळ्यांसाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. कारण राहुदेव पंचमात आले की तुम्हाला या सगळ्या क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या वर्गाला विशेष चांगली फळे देत असतात. कलात्मक कोर्सेस किंवा तुम्ही आर्ट साईडने शिक्षण घेताय तर तुमच्यासाठी संमिश्र हा महिना आहे. पंधरा डिसेंबर नंतर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. संतान सुखासाठी आपण पाचवं घर पाहतो. संतती योगासाठी मात्र तुमच्या जन्मलग्न कुंडलीतलं पाचवं घर पाहिलं जातं. संतती सौख्याच्या दृष्टीने हा महिना पाच डिसेंबर नंतर अतिशय शुभ प्रमाणात फळे देणारा असणार आहे. त्यामुळे तुमच्या संततीच्या जीवनामध्ये आरोग्याविषयी काही चिंता काळजी तुम्हाला असेल किंवा शिक्षणाविषयी असेल, विवाहाविषयी असेल तर या चिंतेतनं तुम्ही बाहेर पडू शकणार आहात पाच डिसेंबर नंतर. त्यामुळे उत्तम कालावधी आहे. राशीपत्रिकेतील षष्ठ भावाकडे जाऊयात. या ठिकाणी मीन रास येते, शनी महाराज या ठिकाणी आहेत. त्यामुळे सातत्याने शत्रुपीडा किंवा मानसिक त्रास, ताणतणाव निर्माण होणं अशा काही गोष्टी वारंवार जीवनात घडतायत. मग यातनं बाहेर पडायचंय तर काय केलं पाहिजे? शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी व्हिडिओच्या शेवटी मी एक उपाय सांगणार आहे, तो करायचा आहे. षष्ठ स्थानात शनी आले की थोड्याशा आरोग्याच्या तक्रारी सुद्धा जाणवतात. वात, पित्त, आम्लपित्ताचा त्रास या सगळ्या गोष्टी घडतात. म्हणून विशेष काही उपासनेची जोड द्यायची आहे, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये आरोग्याच्या दृष्टीने किंवा शत्रुपीडा नष्ट होण्याच्या दृष्टीने उत्तम फळ मिळू शकेल. सप्तम भावाकडे जाऊया. सातवं घर जोडीदाराच्या सुखाचं आहे. या संपूर्ण महिनाभरामध्ये तुमच्या जोडीदाराचं सुख तुम्हाला मिळू शकतं. धनेश धनस्थानामध्ये सप्तमेश गेलेले आहेत आणि पंधरा डिसेंबर पर्यंत त्याच ठिकाणी असतील, नंतर ते तृतीय भावात येतील. म्हणजेच तृतीय भावात आल्यानंतर सुद्धा मंगळदेव तुम्हाला शुभ फळे देणार आहेत जसे आत्ता देत आहेत. त्यामुळे जोडीदाराचं सुख तुम्हाला या महिन्यात उत्तम मिळू शकतं आणि त्याचबरोबर त्यांची साथ सोबत मिळाल्यामुळे नवीन काहीतरी कार्याची सुरुवात, आरंभ तुम्ही करू शकणार आहात. सातव्या घरावरून आपण पार्टनरशिपमध्ये बिझनेस पाहतो. या दृष्टीने विचार केला तर मोठ्या गुंतवणुकी करण्यासाठी, काही इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुमच्या पार्टनरकडनं आणि तुमच्याकडनं विशेष प्रयत्न आणि कामाची गती वाढलेली या महिन्यात दिसू शकते आणि त्या माध्यमातून व्यवसाय तुमचा उच्च स्तरावर तुम्ही घेऊन जाऊ शकता.
भाग्यस्थान हे फार महत्वाचं स्थान आहे. आपल्या जीवनामध्ये भाग्योदय घडेल का, शुभ संकेताची रेलचेल आयुष्यात घडेल का, या सगळ्या गोष्टी आपण भाग्यावरूनच पाहतो. नवीन नोकरी करायची आहे, नोकरीचे योग येतील का, याही गोष्टी आपण भाग्यावरूनच पाहतो. भाग्यस्थानात असणारी मिथुन रास आणि या ठिकाणी वक्री अवस्थेमध्ये गुरुदेव पाहायला मिळणार आहेत. चार तारखेनंतर अर्थात पाच डिसेंबर नंतर कर्क राशीतील गुरुदेव वक्री होतील आणि भाग्याला जास्तीत जास्त शुभ फळे देतील, म्हणजे शुभ संकेत तुम्हाला प्राप्त होणार आहेत. कामाची गती, नियोजन तुम्हाला करायला लावणार आहेत. योग्य पद्धतीने तुम्हाला पुढील संपूर्ण वर्षाचा आढावा, काय आपण केलं पाहिजे, कसं नियोजन केलं पाहिजे, कुठल्या मीटिंग्स प्लॅन केल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टी सुद्धा तुम्ही या महिन्यामध्ये बऱ्यापैकी करून घेणार आहात. अशा पद्धतीने उत्तम योग आहे. ज्यांना नोकरी हवी आहे त्यांच्यासाठी संधीचा काळ आहे. या संधीचा लाभ तुम्ही घ्यायचा आहे. अधिक प्रयत्न करायचे आहेत, अधिक ठिकाणी तुम्हाला नोकरीसाठी प्रयत्न करणं आवश्यक ठरणार आहे. व्यवसाय नवीन सुरू करायचा आहे तर तुमच्यासाठी पंधरा डिसेंबर पर्यंतची स्थिती उत्तम आहे. या दरम्यान तुम्ही प्रयत्न करू शकता आणि नवीन व्यवसायामध्ये पदार्पण करू शकता. व्यावसायिक वर्गाला सांगू इच्छिते, व्यवसाय स्थानामध्ये कर्क रास आहे. द्रव पदार्थ, केमिकल, गोड पदार्थ, खाद्यपदार्थ या संदर्भातील व्यावसायिक वर्ग तर अतिशय उत्तम प्रकारे तुम्हाला लाभ प्राप्त होतील. तसेच ज्यांचा सोने चांदीचा व्यापार आहे, कापड उद्योग आहे, अशा वर्गाला सुद्धा डिसेंबर महिन्यामध्ये लाभ प्राप्तीचे शुभ संकेत आहेत. टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील बिझनेस करणारा वर्ग, दळणवळण क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग यांच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. जो नाट्यसृष्टीमध्ये किंवा सिनेसृष्टीमध्ये काम करतो अशा वर्गाला सुद्धा हा संपूर्ण डिसेंबर महिना अतिशय लाभदायक आहे. तुमच्याकडनं विविध कामांवरती तुम्ही सुरुवात करण्यासाठी, पदार्पण करण्यासाठी एक संधी शोधत होता आणि ती संधी मात्र तुम्हाला मिळत नव्हती, या डिसेंबरमध्ये ती मिळू शकते. तसेच राशीपत्रिकेतील लाभस्थान आणि बारावं घर फार महत्वाचं असतं, कारण आवक आली तरच आपण खर्च करू शकतो. त्यामुळे लाभाच्या दृष्टीने संपूर्ण डिसेंबर महिना उत्तम आहे. तसेच खर्चाचे सुद्धा योग आहेत. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर फिरण्यासाठी तुम्हाला या महिन्यात खर्च होऊ शकतो. थोड्याफार प्रमाणामध्ये आरोग्याच्या तक्रारी होऊ शकतात. त्यामुळे जास्तीत जास्त स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. थोडासा त्वचा विकार सुद्धा तुम्हाला या महिन्यात दिसून येतो, म्हणून विशेष आरोग्याची काळजी घ्यायची आहे. आता आपण उपासनेकडे वळूया. सगळ्यात प्रथम उपासना म्हणजे शत्रुपीडा नष्ट होण्यासाठी मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. आरोग्य उत्तम राहण्यासाठी सुद्धा तुम्हाला नमः शिवाय मंत्राचा जप आणि मारुती स्तोत्र उपयुक्त ठरू शकतं. आणि तसेच संपूर्ण महिनाभर तुम्हाला रामरक्षेचं पठण संध्याकाळच्या वेळेत करायचं आहे, ज्या माध्यमातून तुमच्या जीवनामध्ये उत्कर्ष, प्रगती आणि जास्तीत जास्त काम करण्याची कार्यक्षमता वाढलेली दिसून येऊ शकते. आज आपण समजून घेतलं डिसेंबर हा संपूर्ण महिना तूळ राशीच्या जातकांना कसा असणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लगेचच कमेंट करून सांगायचा आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीसह, तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.